ए राज, टाक इकडे, टाकतो.
नमस्कार मंडळी, आजच्या न्यू vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या कोंबड्यांना टाकणार आहे गवती चहा. तो आपण चायमध्ये टाकतो तोच आज आपण आपल्या कोंबड्यांना टाकणार आहे, कारण की त्यामध्ये खूप कॅल्शियम असतं आणि आपला खाद्याचा खर्च देखील कमी होणार आहे. तर आता शेडवर आलेलो होतो, सकाळची वेळ आहे, आताच आपण अख्ख्या कोंबड्या आपल्या सोडलेल्या आहेत. तर बघा सकाळचीच वेळ आहे. तुम्ही <clears throat> कोंबड्यांना हा देत जा, याच्यानं कॅल्शियम पण पूर्ण होतो. सकाळी सकाळी देत जा आणि हा चांगला असतो. आता आपण देऊया. तुम्हाला फक्त त्याला बारीक तुकडे करून द्यायचे आहेत. तसं टाकलं तरी खातील, पण त्यांना नीट खाता येणार नाही. आता पिल्ले असतील त्यांना थोडी तोडता येणार आहे, म्हणून बारीक बारीक तुकडे करून देते. बघा मी तोडतोय तरी ते जवळ येतात. हे बघा खूप आवडीने खातात ते आपले गवती. हे बघा कसे खातात. आता आपण थोडासा तोडून आपल्या मोठ्या कोंबड्यांना देखील टाकू. हप्त्यातून दोनदा तीनदा टाकायचं, कारण की याच्यात कॅल्शियम असतो आणि चांगला असतो तो कोंबड्यांसाठी पण. तसे तुलसीचा पाला खातात, याचा पपईचा पाला. हे बघा आता टाकलेत, बघा आलेत मोठ्या कोंबड्या पण आपल्या आल्यात खायला. ही पिल्ली बघा किती आवडीने खातात. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा असे बारीक बारीक तुकडे करून त्यांना तुम्ही टाकले ना खूप चांगलं होईल. मेन म्हणजे आपला खाद्य खर्चही वाचणार आहे. तसेच आता थंडी पण चालू झालेली आहे, तर तुम्ही पपईचा पाला पण देऊ शकता, पपई पण देऊ शकता खायला, अशी घरातली आपली लावलेली असेल ती. भाजीपाला वेस्टेज, आता वेस्टेज तुम्ही जास्ती धुवूनच टाकत जा. हे बघा किती आवडीने खातात. आपला कोंबडा पण आलेला आहे, पूर्ण मस्त आपल्या <clears throat> येऊन जाऊन खातील ते. तर सध्या मूड नाही आहे त्यांना, आपण खाद्य टाकलेलं होतं म्हणून. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.